तर नमस्कार मित्रांनो, PM production Prashant Mulik आपल्या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाची भेट घेण्यास आलो ज्यांनी शैक्षणिक तसेच सामाजिक क्षेत्रात आपलं मोठं योगदान आपल्या सांगली जिल्ह्यासाठी तथा भारती परिवारासाठी दिले. तर अशा व्यक्तीचं नाव आहे Dr. Nitin Nayak सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, एकंदरीत तुमच्या जो बालपणीचा काळ गेला त्या काळाबद्दल तुम्ही थोडंसं आमच्या प्रेक्षकांसोबत वर्णन करू शकता का?
हो, नमस्कार. मी नितीन नायक, Dr. Nitin Nayak. माझं बालपण सांगलीतलंच गेलं. माझे वडील साधारणपणे 80 वर्षापूर्वी कर्नाटकातील उडपीमधून सांगलीमध्ये आले आणि त्यांनी सर्वप्रथम वालचंद कॉलेजचं कॅन्टीन चालवायला घेतलं आणि 67 साली एक पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध हॉटेल मधुबन हे त्यांनी सुरू केलं आणि तो काळ जवळजवळ 30 वर्ष मधुबनचा काळ म्हणून सांगलीमधली त्या काळातली तरुणाई ओळखते. आणि माझ्या वडिलांचा मी एकुलता एक मुलगा. मला दोन बहिणी, मोठी आणि धाकटी बहीण, मोठी अनिता आणि धाकटी कविता, मधला मी. मी जुनी 11वी पास झालो. मी अभ्यासात फारसा काय हुशार नव्हतो आणि आईवडिलांनाही मराठीचं तेवढं ज्ञान नव्हतं. त्यामुळं मी कसाबसा 11वी, जुनी 11वी आमच्या वेळी होती, ती पास झालो आणि कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी मी तयार झालो. त्यावेळी मला वडिलांनी बोलवलं आणि वडिलांनी दोन गोष्टी सांगितल्या. दोन त्यांनी अतिशय पॉझिटिव्हली सांगितल्या, पण मी त्या चुकीच्या पद्धतीने घेतल्या. आणि त्या वयामध्ये अनेक पालक आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी सांगत असतात, परंतु ते वय असं असतं की आपण ते समजून घेत नाही आणि चुकीच्या पद्धतीने घेतो. माझ्या बाबतीत असं झालं की मला वडिलांनी सांगितलं की तुला 11वी पास झाल्यास कॉलेजला जा, तू डिग्री पूर्ण कर, तुला हॉटेलमध्येच व्यवसाय करायचा आहे, त्यामुळे नोकरी करायची नाही, त्यामुळे तुला किती मार्क पडले हे मी विचारणार नाही किंवा किती वर्ष लागली वगैरे हे काय विचारणार नाही, पण फक्त तू ग्रॅज्युएट हो, BCom हो आणि हॉटेलमध्ये ये, बेसिक शिक्षण पूर्ण कर.
फक्त बेसिक शिक्षण आहे ते घ्या.
मी तेवढं ऐकलं. आणि दुसरी एक गोष्ट केली त्यांनी, चुकीची केली असं मला आज वाटतं, की मला कॉलेजला जायला त्यांनी मोटरसायकल घेऊन दिली 75 साली.
<laughs>
ज्यावेळी लोकांच्याकडे सायकल नसायची त्यावेळी 75 साली मला राजदूत मोटरसायकल घेऊन दिली. मोटरसायकल मिळाली, किती वर्ष लागली तर चालतील, किती मार्क पडले चालतील, हा डोक्यामध्ये विषय. मी कॉलेजकडे गेलोच नाही. मी मोटरसायकलवरनं संपूर्ण भारत फिरलो. मी काश्मीर टू कन्याकुमारी मोटरसायकलवरनं गेलो, मी नेपाळला गेलो, मी श्रीलंकेला गेलो मोटरसायकलवरनं.
बर. अरे वा वा.
दिल्लीमध्ये होतो, वसंतदादा त्यावेळी AICCचे सेक्रेटरी होते, त्यांच्या घरी राहिलो.
मग अभ्यास सोडून मी या बाकी सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे भारत फिरणं, नेपाळ श्रीलंकेला जाणं, त्याच्यानंतर मी केली.
म्हणजे एकंदरीत मौज मस्ती केली.
मी बॅडमिंटन खेळायचो, बॅडमिंटन युनिव्हर्सिटी खेळलो. आणि हे कमी होतं का काय, मी वयाच्या 19व्या 20व्या वर्षी सांगली नगरपालिकेची निवडणूक शिवसेनेच्या तिकिटावर लढवली.
बर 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 बर
आणि मी लतीफ कुरणे यांच्याबरोबर मुंबईला मातोश्रीवरती जाऊन बाळासाहेब ठाकरेंना भेटून मी शिवसेनेचं तिकीट घेऊन आलो.
बर.
नशिबानं मी हरलो, बरं झालं असं वाटतंय आज.
हम्म हम्म हम्म.
आणि अभ्यास केला नाही आणि त्यामुळं BCom हे त्यावेळी 4 वर्षात व्हायचं, PD FY SY TY. परंतु मला मी नापास होत गेलो, नापास होत गेलो, नापास होत गेलो आणि मी 14व्या अटेम्प्टला BCom pass झालो, 14 वेळा.
काय सांगताय?
हा. आणि मला मार्क होते 35%.
अरे बापरे.
आणि 14 अटेम्प्ट झाल्यानंतर मग मी BCom झाल्यानंतर माझं लग्न झालं. हॉटेल व्यवसायात मी राहिलो आणि सगळं काही ठीक होतं. वयाच्या 29व्या वर्षी, म्हणजे त्यावेळी मी माझ्या मुलाचा बाप झालो होतो, 6 महिन्याचा माझा मुलगा होता. माझी बायको मधुमिता ही मुंबईमधून आलेली. तर वयाच्या 29व्या वर्षी मला एक व्यक्ती अशी भेटली आणि त्या व्यक्तीने मला सांगितलं की तुझ्याकडं आज जे काही आहे ते मोजू शकतोस, पैसे आहेत, गाडी आहे, मित्र आहेत, बाकी सगळ्या वस्तू आहेत, सुखसोयीची साधनं आहेत, या सर्व गोष्टी एक ना एक दिवस तुझ्यापासून दूर जाऊ शकतात.
हो.
या सगळ्या तू गमावशील सुद्धा, परंतु एकच गोष्ट तुझ्याबरोबर कायमची राहील, ती म्हणजे तुझं शिक्षण आणि तुझं ज्ञान. त्यामुळे तू अजूनही शिक, अजूनही वेळ गेली नव्हती. त्यावेळी माझं वय होतं 29, मी एका मुलाचा बाप होतो, मी हॉटेल व्यवसायात स्थिरस्थावर झालो होतो. मी ही गोष्ट येऊन माझ्या बायकोला सांगितली आणि तिला विचारलं तुला शिकायची इच्छा आहे का, तर तीही BCom झाली होती मुंबईमधनं. ती म्हटली मला शिकायची इच्छा आहे. मग तिला ॲडमिशन घेण्यासाठी मी तिला घेऊन सांगलीच्या वसंतदादा पाटील मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये गेलो. त्यावेळी ती पोलीस परेड ग्राउंडमध्ये ती इन्स्टिट्यूट होती.
हम्म हम्म हम्म.
आणि तिथं गेल्यानंतर तिथले जे प्राचार्य डॉक्टर हिलगे म्हणून आहेत ते माझ्या हॉटेलमध्ये जेवायला असायचे. मग मला म्हटले का, मालक म्हणायचे त्यावेळी हॉटेल मालकांना, का आलाय?
बर बर बर.
तर ते म्हटले असं असं माझ्या बायकोला. ते म्हटले अहो त्यांना घेताय तर तुम्ही पण घ्या.
हम्म हम्म हम्म.
हे पहिला त्यांनी मला सांगितलं. मला थोडासा धक्का बसला, परंतु थोडा विचार केला ना, म्हटलं की तिला सोडण्यासाठी जावं आणि ॲडमिशन घ्यावी. आणि मग मी ॲडमिशन घ्यायचं ठरलं तिच्यावर. सगळ्यात महत्त्वाचा आणि अवघड विषय होता की 14 वेळच्या मार्कलिस्ट गोळा करायचे.
अरे बापरे. बरोबर.
आणि 14 मार्कलिस्ट गोळा करून मी ॲडमिशन घेतली. पहिल्या दिवशी ज्या वर्गात आम्ही गेलो MComच्या, त्यावेळी सर्व मुलं हसायला लागली, कारण आम्ही वयस्कर वाटत होतो वयाच्या 29व्या वर्षी.
हम्म हम्म हम्म.
आणि मला तर अवघड होतं की मी जरी MComला घेतले आणि जरी मी BCom झालो होतो तरी मला अकाउंटन्सीमधलं काही येत नव्हतं, म्हणजे डेबिट क्रेडिट जे बेसिक असतं ते सुद्धा येत नव्हतं आणि त्यामुळे मला काहीच कळत नव्हतं अकाउंटन्सीच्या वर्गात. परंतु एक गोष्ट होती की जिद्द निर्माण झाली ती आपण शिकायचं म्हणून मी पहिल्यांदा सकाळी 12वीच्या वर्गामध्ये जात होतो आणि नंतर MCOMला अकाउंटन्सीच्या वर्गात मी जात होतो. माझे जे मित्र आहेत, बंधुतुल्य मित्र आहेत, श्रीनिवास भोसले चार्टर्ड अकाउंटंट, त्यांनी मला MCOMला अकाउंटन्सी शिकवलं. सकाळी बेसिक शिकायचं, दुपारी ॲडव्हान्स शिकायचं. असं करून मी ते 2 वर्ष MCOMला आम्ही काढले आणि आम्ही दोघंही उत्तम प्रकारे चांगल्या प्रकारे मार्क मिळवून आम्ही पास झालो, MCOM झालो, मी आणि माझी पत्नी. मग मला थोडा उत्साह आला, मी लगेच MPhil केलं. MPhil मी गोल्ड मेडलिस्ट आहे. त्याच्यानंतर मी PhDला प्रवेश घेतला आणि शिवाजी विद्यापीठामध्ये 2.5 वर्षामध्ये मी PhD केली. हॉटेलमध्ये जे बाल कामगार असतात त्यांच्या जीवनावरती माझा प्रबंध आहे. तर PhD आणि वयाच्या 35व्या वर्षी मी डॉक्टर नितीन नायक झालो.
म्हणजे फक्त नितीन नायकांचे डॉक्टर नितीन नायक व्हायला 35 वर्ष लागली.
35वं वर्ष उजाडलं. आणि मग मी भारती विद्यापीठामध्ये मी नोकरीला लागण्यापूर्वी मला मधवाणा सरांनी, ज्यांनी मला शिक्षण घ्यायला प्रवृत्त केलं, त्यांनी GA कॉलेजमध्ये मला पार्ट टाइम नोकरी दिली आणि त्यामुळे पार्ट टाइम नॉन ग्रँट म्हणून तिथं गेलो मी.
ॲज अ प्राध्यापक
आणि तिथं 4 वर्ष नोकरी केल्यानंतर मला भारती विद्यापीठामध्ये संधी मिळाली आणि 1994 रोजी मी भारती विद्यापीठात गेलो फुल टाइम म्हणून. आणि पतंगराव कदम साहेबांचा bharati vidyapeeth हे त्यांचं 8 दिवसानंतर माझा संबंध त्यांच्याशी आला आणि त्याच दिवशी मला त्यांनी संचालक केला. नॉर्मली प्रिन्सिपल संचालक व्हायला 15 वर्ष लागतात PhD नंतर. मी 8व्या दिवशी झालो आणि तेव्हापासून पतंगराव कदम साहेबांचा माझा संपर्क सुरू झाला आणि पुढं 25 वर्ष त्यांचं दुःखद निधन होऊपर्यंत 2018 सालापर्यंत साहेबांचे आणि माझे नातं हे अतिशय वेगळं होतं. आणि आज जे काही मी आहे हे पतंगराव कदम साहेब आणि शिवाजीराव कदम साहेब ह्यांच्यामुळेच आहे, यात कोणती शंका नाही. जगात कुठेही असतील तर कदम साहेबांचा पहाटे मला फोन यायचा आणि दिवसभर काय कामं आहेत काय नाही हेच आणि त्यामुळंच एक सांगलीमध्ये ऐतिहासिक असं मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल हे त्याची सुरू केलं, बिल्डिंग झाली, सगळं झालं. त्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे हे याचा मला आनंद वाटतो, कारण ते मॅटर सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं.
हो हो, तुमच्या आत्मचरित्रामध्ये तुम्ही त्याचा सखोल असा उल्लेख केलेला आहे.
आणि त्यामुळं पतंगराव कदम साहेबांनी संधी दिली आणि मला काहीतरी आयुष्यामध्ये एक काहीतरी आपण चांगलं घडवू शकलो, ज्याचा आजही उपयोग सांगलीकरांसाठी होतोय, याचा मला आनंद वाटतो. मग मी सांगलीमध्ये डायरेक्टर झालो. 14 वर्ष मी सांगलीमध्ये होतो. त्याच्यानंतर माझी बदली पुण्याला झाली. पुण्याला अजून मोठं विश्व मला मिळालं. पुण्यामध्ये असताना भारती विद्यापीठाचं मॅनेजमेंट फॅकल्टीचा मी डीन झालो. भारतीय सहकारी बँकेचा संचालक झालो, जो आजही आहे. 25 वर्ष मी संचालक आहे आणि आता तर मी भारतीय सहकारी बँकेचा मी व्हाईस चेअरमन आहे.
बर बर बर
आणि पुण्यामध्ये 5-6 वर्ष काम केलं. मग साहेबांनी मला दिल्लीला नेलं. दिल्लीला भारती विद्यापीठाची मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट आहे. दिल्लीमध्ये मला पूर्ण मोठं विश्व मिळालं आणि त्यामध्ये मला अनेक ओळखी झाल्या, राजकीय ओळखी झाल्या, सामाजिक ओळखी झाल्या, अकॅडमिक ओळखी झाल्या. मला खूप आनंद वाटतो की माझी आणि मनमोहन सिंग साहेबांची चांगली ओळख होती आणि ते पंतप्रधान असताना, दिवंगत पंतप्रधान, आणि ते पंतप्रधान असताना त्यांच्या घरी 3 वेळा त्यांच्याबरोबर चहा प्यायला मला मिळालं, आमंत्रण केलं.
बर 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 म्हणजे दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंगजी. अरे वा वा वा.
त्याच्यानंतर मला इच्छा होती अब्दुल कलाम साहेबांना भेटायची.
बर.
ती दिल्लीमध्ये मी गेल्यानंतर मला 6 महिन्यांनी माझी पूर्ण झाली. अब्दुल कलाम साहेबांशी मी 1 to 1 15 मिनटं बोललो, भेटलो. ती एक आयुष्याला कलाटणी देणारी गोष्ट होती.
बरोबर.
आणि दिल्लीमधले मनमोहन सिंगांच्या मंत्रिमंडळातील कपिल सिब्बल असतील, ऑस्कर फर्नांडिस असतील, गिरिजा व्यास होते, त्याच्यानंतर सुशील कुमार शिंदे साहेब होते, या सर्वांशी माझी चांगली ओळख झाली. मला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करायची संधी मिळाली. मी UPSCवरती काम केलं आणि प्रॉव्हिडंट फंड आणि ESIचा जो नॅशनल बोर्ड असतो त्याच्यामध्ये मला काम करायची संधी मिळाली. म्हणजे जो मुलगा 35% होता तो दिल्लीत जाऊन UPSCवरती सुद्धा काम करण्याची संधी त्याला प्राप्त झाली.
बरोबर.
एक ग्रामीण भागातील छोट्याशा शाळा कॉलेजमधनं वर आलेलो, मला दिल्लीमध्ये मला चांगलं 3 वर्ष मी दिल्लीमध्ये होतो. मग माझी आई पण माझ्याबरोबर होती आणि तिला तिथल्या हवामानाचा त्रास होतो म्हणून मी परत या ठिकाणी आलो आणि परत मी सांगली आणि कोल्हापूरमध्ये काम केलं आणि सांगलीमधनं मी रिटायर झालो. मला देश पातळीवरती काम करायची संधी आधीही मिळाली, आजही मिळाली. 14 वर्ष मी मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या वतीने इन्स्पेक्शन करतो. त्याला NBA म्हणतो आपण त्याला.
बर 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 बरोबर.
जसं नॅक असतं तसं NBA हे थोडं वरच्या थराचं असतं.
हो.
तर त्याचा एक्सपर्ट म्हणून मला देशभर वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटला भेट देण्याची आणि त्यांची तपासणी करण्याचं काम मला मिळालेलं आहे. आणि गेली 13 वर्ष मी ते करतोय. जवळजवळ 130 कॉलेजेस भारतातली देशपातळी चांगली, छोटी, हे सगळं मी इन्स्पेक्शन केलेलं आहे.
त्यांना रँकिंग करण्याचं काम तुम्ही केलं.
रँकिंग त्यांना त्यांचं ॲक्रिडिटेशन करण्याचं काम मी करतो आणि ते फार मोठा सन्मान आहे की नॅशनल लेवलवरती एवढा मोठा एक्सपर्ट म्हणून तुम्ही जाणं, ज्या मुलाला BCom व्हायला एवढी वर्ष लागली.
हो.
आणि म्हणून मी त्यावेळेस सांगतो की एखादी गोष्ट एकदा अपयश आलं, काही गोष्टी आल्या तर तिथं विषय संपत नाही, तिथून उलटी तुम्ही झेप घेतली पाहिजे. आणि माझ्या बाबतीत अकॅडमिक बाबतीत ती झाली आणि जो 14 वर्ष 35% वाला होता त्याला एवढं मोठं काम करण्याची संधी मिळाली. आणि माझ्या आयुष्यामध्ये 35 अंकालाच काहीतरी महत्त्व आहे.
हम्म, हम्म, हम्म.
35% वाला होतो, 35व्या वर्षी PhD झालो. मग भारती विद्यापीठाचा मी विभागीय संचालक म्हणून 35 शाखांचा प्रमुख झालो, सांगली, कोल्हापूर, सातारा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझ्याकडं त्या 35 शाखांचा कारभार आला. 35व्या वर्षी PhD झालो. तर हे सर्व 35च्या भोवतीच माझं घुटमळणारा सगळं आहे.
म्हणजे तुमचा लकी फॅक्टर हा 35 आहे.
हा 35 आहे, परंतु 35 वरनं 100कडे कसं जायचं ह्याची जिद्द मी बाळगली आणि मी त्या त्या दृष्टीनं वाटचाल केली.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ही आज मी रिटायर झाल्यानंतर सुद्धा हे अकॅडमिक काम करतो. आणि एक संधी मला डॉक्टर पतंगराव कदम साहेब, शिवाजीराव कदम साहेब यांच्यामुळे जी मिळाली, त्याचं सोनं किंवा चीज करता आलं याचा मला आनंद आहे. आता ही एक बाजू झाली माझ्या आयुष्यातील की जो मुलगा 35% वाला होता आणि जो देशपातळीवरती दिल्लीमध्ये सुद्धा पंतप्रधानांच्याकडे जाऊन भेटून बोलून बोलला, पॉलिसीबद्दल चर्चा केली, तर ही माझ्या आयुष्यामध्ये घडलेली महत्त्वाची गोष्ट. पण दुसरा भाग जो माझ्या आयुष्यातला आहे तो सुद्धा अतिशय इंटरेस्टिंग आहे. मी म्हटलं माझ्या वडिलांचं हॉटेल होतं वगैरे वगैरे. तर 1992 साली माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला. त्यावेळी आम्ही राम मंदिरजवळ छोट्या घरात राहत होतो आणि वडील लोणारनं जात असताना त्यांना ट्रकची साखळी लागली आणि माझे वडील बेशुद्ध पडले. तर किती दिवस कोमामध्ये होते माझे वडील? तर सगळ्यांना सांगितलं जर खोटं वाटतं की माझे वडील 14 वर्ष 7 महिने कोमात होते, बेशुद्ध अवस्थेत.
अरे बापरे.
त्यांना ट्यूबमधनं फीड करायला लागायचं, त्याच्यानंतर वॉटर बेडवरती ठेवायला लागायचं, पाठीवरती जखमा व्हायच्या. आणि हा सगळा 14 वर्षाचा काळ अतिशय अवघड होता.
म्हणजे 14 वर्ष तुम्हाला एकंदरीत संघर्ष भोगावा लागला.
वनवासच होता तो. आणि ज्या राम मंदिरजवळ आम्ही घरामध्ये राहत होतो ते घर आम्हाला सोडायला लागलं. त्यानंतर मधुबन हॉटेल आमचं बंद पडलं. आणि 92-93 साली मला त्या काळात वडिलांच्या औषधासाठी 4000 रुपये दररोज खर्च येत होता. त्यामुळे मला सगळं विकायला लागलं. आम्ही रस्त्यावरती आलो, आमच्याकडं काही नाही.
राहायला घर नाही, उत्पन्नाचं साधन नाही, अशा परिस्थितीत मी रस्त्यावरती होतो. तर माझे एक मित्र आहे डॉक्टर सतीश परांजपे म्हणून, मीरा हाऊसिंग सोसायटीमध्ये त्यांचं घर बिर होतं.
बरोबर.
त्यांचं स्वतःचं एक लेडीज हॉस्टेल होतं. वसंतदादा डेंटल कॉलेज जे आहे बुधगावला, त्या मुली तिथं राहायच्या. पण त्याला भेटल्यानंतर त्यांनी मला राहायला तिथंच हॉस्टेलमध्ये खाली जागा दिली आणि मग आम्ही तिथं शिफ्ट केलं. वडील आजारी, मुलगा 6 महिन्याचा वगैरे सगळं. आणि तिथं गेल्यानंतर लक्षात आलं की आपली राहायची सोय झाली, पण आपण उत्पन्न काही नाही, काय करायचं, काय नाही आहे.
उदरनिर्वाहाची सोय पण करणं गरजेचं आहे.
मग त्यावेळी तो म्हणला की इथं वरती 120 मुली राहतात आणि त्यांचं जर स्वयंपाक तुम्ही करून दिलं तर मेस म्हणून, तर तुमचंही हे चालेल आणि त्या मुलींची सोय होईल.
ॲज अ मेस म्हणून.
या मुली देशभरातून आलेल्या होत्या आणि अतिशय श्रीमंत घरातून आलेल्या आहेत.
बर. हो हो हो.
तर त्यांचं जेवणाची जबाबदारी माझ्या बायकोने घेतली आणि ती दररोज 120 मुलींचं जेवण बनवायची दररोज एकट्याच.
फक्त एकट्याच? बर.
आणि मुली पण कशा, एक तामिळनाडूमधली, एक कर्नाटकातली, एक उत्तर प्रदेशमधली, एक दिल्लीची, एक काश्मीरची, सर्व वेगवेगळ्या भागातून आलेल्या आहेत. त्यांच्या टेस्ट निराळ्या, पण त्यांचं सर्व समन्वय घालून माझी बायको 5 वर्ष त्या मुलींचा स्वयंपाक करायची.
हो.
आणि मला अभिमान वाटतो सांगायला, तिच्यावर मी 5 वर्ष भांडी पण घासायची.
अरे बापरे.
तर 120 मुलींचा स्वयंपाक दररोज करणं हे फार अवघड होतं आणि ते केलं. एक घरी एखादा पाहुणा आला एक दिवस तर आपल्याला फार जास्त वाटतं आणि दररोज 120 मुलींचा स्वयंपाक करायचा आणि घरी पेशंट आहे, आजारी आहे, 14 वर्षापासून ते बेशुद्ध अवस्थेत आहे, त्यांची सेवा.
हो.
मग ते टीम झाली. आयुष्यामध्ये कुठल्याही टीमला महत्त्व असतं, ती भले 2 जणांची असेल किंवा 2 लाख लोकांची असेल.
हो.
आमच्या घरात 3 जणांची टीम झाली, माझी आई, मी आणि माझी बायको. आणि याचं नेतृत्व कोणी केलं तर माझ्या बायकोने केलं. खरं म्हणजे
म्हणजे प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो हे 100%च आहे.
100%, 100%, 100. माझ्या आयुष्यामध्ये दोघींचा होता, माझी आई आणि माझी पत्नी. आणि कसं आहे, माझ्या वडिलांची सेवा करायची झाली तर मी करणं माझं कर्तव्य, मी मुलगा आहे. माझ्या आईनं करणं तिचं कर्तव्य, ती बायको आहे. पण माझी बायको ही बाहेर आली आणि तिला कुठलाही या कामाचा असा अनुभव नव्हता.
हो.
तिचे वडील रेल्वेत मेकॅनिकल इंजिनियर म्हणून रिटायर झाले, चीफ मेकॅनिकल इंजिनियर. आणि त्यामुळे तिला कधीही असला स्वयंपाक करणं वगैरे काय माहीत नाही.
म्हणजे एकंदरीत त्या उच्च राहणीमानातनं आल्या होत्या.
रेल्वेत ती आलेल्या, परंतु तिनं तो पुढाकार घेतला आणि ती म्हटली मी करते, आणि तिनं केलं. आणि त्यामुळं आईनं वडिलांना सांभाळायचं, बायकोनं 120 मुलींचं हे करायचं आणि मी भांडी घासण्यावर इतर गोष्टी करायचो. अर्थात आम्हाला तेवढे पैसे पुरायचे नाहीत, मग मी टॅक्सी चालवायचो. मी किर्लोस्कर कंपनीचं भाडं घेऊन जायचो, किर्लोस्करवाडी टू पुणे, आणि ते भाडं घेऊन गेलो की मला 500-600 रुपये मिळायचे आठवड्यातून 1-2 वेळा, तेही करायचो.
गाडी अर्थात दुसऱ्याची होती. आणि मग साताऱ्याजवळ कधीतरी चहा प्यायला आम्ही थांबलो की मग ते गृहस्थ असायचे, ते म्हणायचे ड्रायव्हर तू पण चहा पी वगैरे वगैरे. आम्ही बाजूला बसून चहा प्यायचो.
हम्म, हम्म,
त्यावेळी वाटायचं की आयुष्यामध्ये आपली एखादी मारुती असावी छोटी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की पुढच्या माझ्या आयुष्यामध्ये मी 127 गाड्या घेतल्या.
अरे बापरे, रेकॉर्ड ब्रेक.
127. त्यामध्ये BMW सहित सर्व गोष्टी, म्हणजे सर्व गाड्या ज्या मनामध्ये होत्या त्याची माझी स्वप्नपूर्ती झाली. ज्यावेळी आम्ही त्या मीरा हाऊसिंगमध्ये छोट्या घरात राहत होतो त्यावेळी एक प्रसंग असा झाला की सांगलीत महापूर आला होता आणि पाणी ते मीरा हाऊसिंगमध्ये जास्त यायचं.
हो, येते ना.
मी आणि बायको आम्ही कामासाठी गेलो होतो. संध्याकाळी येताना पाहिलं तर ते आमच्या घरामध्ये 4 फूट पाणी होतं आणि माझे वडील पाण्यामध्ये ते तरंगत होते, बेशुद्ध अवस्थेत होते.
अरे बाप.
आई रडत होती, मदतीला कोणी येत नव्हतं कारण प्रत्येकाच्या घरात पाणी होतं.
हो.
मग आई म्हटली आपलं आयुष्य, आपलं नशीब एवढं वाईट का की आपल्याला एक छोटी खोली पण नाही. मी रात्रभर झोपू शकलो नाही, व्यवस्थाही नव्हती सगळी आणि काय करायचं सुचत नव्हतं, परंतु जिद्द होती करायचं. आणि ज्यावेळी मी तिच्या 75व्या वाढदिवसाला हे घर, हे परिसर, 4 एकराचा बंगला तिला मी भेट दिला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यावेळी भेट दिला त्यावेळी या ठिकाणी सर्व सुखसोयी आहेत, थिएटर आहे, स्विमिंग पूल आहे, बाकी मंदिर आहे वर. अर्थात तिला त्याच्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट नव्हता, परंतु आपल्या मुलांना आपल्यासाठी दिलेला आहे हा आनंद तिचा जो होता तो आनंद मला अनुभवायला मिळाला.
अनमोल भेट दिलेली आहे. हो.
तो फोटो पण माझ्या घरामध्ये आहे. म्हणून मी नंतरच्या काळामध्ये PhD झाल्यानंतर, डॉक्टरेट झाल्यानंतर, मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचा डायरेक्टर झाल्यानंतर देशभर भाषणं देतो, मोटिवेशनल स्पीचेस देतो. मला अभिमान वाटतो की जवळजवळ 700च्या वर माझ्या हाताखाली शिकलेली ग्रामीण भागातील मुलं आज जगभरात आहेत.
हो.
भारतातलं नाही सांगत मी, जगभरात आहेत. आणि आज फेसबुकच्या माध्यमातून ते माझ्या संपर्कात आहेत. कोटी कोटी रुपयाची पॅकेजेस घेतात, ज्यांच्याकडं फी भरायला पैसे नव्हते, ज्यांची अनेकांची फी मी भरलेली आहे किंवा पतंगराव कदम साहेबांच्याकडनं माफ करून घेतलेली आहे. असे आज मुलं जेव्हा कोटी कोटी, खेडेगावातली ही मुलं, कुठलीही शहरातली मुलं नाहीत, ग्रामीण भागातील ज्यांनी कधी ST बघितलं नव्हते, रेल्वे बघितलं नव्हतं, कधी बूट घातले नव्हते पायात, अशी मुलं ही आज 700 जगभर आहेत.
हम्म, हम्म.
त्याचा मला अभिमान वाटतो. आणि या सगळ्या मुलांशी बोलताना मी त्यांना नेहमी म्हणजे की तुला पुढं आयुष्यात काय करायचंय, काय व्हायचंय, तर बहुतेक मुलांचं एकच स्वप्न असतं, मला अमेरिकेत जायचंय, मला इकडं जायचंय, मला तिकडं जायचंय, मला तिथं स्थायिक व्हायचंय, मला बंगला बांधायचा आहे, मला BMW गाडी घ्यायची आहे, मला हे पाहिजे ते पाहिजे. मग मी त्यांना सांगायचं की हे सर्व खोटं आहे, कारण हे सर्व तुझ्यासाठी तू विचार करतोय, आभासी आहे.
आभासी आहे.
आणि आयुष्यात जर काही मिळवायचं असेल तर तुझ्या आईच्या चेहऱ्यावरती, वडिलांच्या चेहऱ्यावरती जर तुम्हाला समाधानाचा स्माईल तू त्यांना देऊ शकलास तर त्याच्यासारखं आयुष्यामध्ये कोणतंही सुख नाही.
अगदी बरोबर.
आणि ते मी अनुभवलंय.
मला सांगितल्याप्रमाणे घर, गाडी, पैसा हे आज आहे उद्या नाही हे काय सांगता येत नाही. परंतु त्यांचे आशीर्वाद, त्यांचं प्रेम आणि म्हणून ह्या एकाच आयुष्यामध्ये मी एका खोलीमध्ये राहिलो, गळणाऱ्या घरात राहिलो आणि आज मी 4 एकर राजशाही बंगल्यामध्ये राहतो. मारुती भाड्यानं घेऊन मी चालवत होतो. मी स्वतःची BMW चालवली. ॲट अ टाइम माझ्याकडं 15-14 गाड्या होत्या, 3-3 ड्रायव्हर होते. हे सर्व केलं आणि एक समाधानाचं आयुष्य चांगल्या गोष्टींनी आणि शिक्षणानं आणि चांगल्या माणसांचे आशीर्वाद म्हणजे पतंगराव कदम, शिवाजीराव कदम, माझी आई, ह्या सर्वांच्यामुळं माझं आयुष्य बदललं. मी माझं आयुष्य जे काय आज आहे त्याचं श्रेय 7 जणांना देतो आणि ते कधीच विसरत नाही मी आणि सगळ्या ठिकाणी मान्य करतो. माझी आई जी आता हयात नाही आहे, माझी पत्नी मधुमिता, त्याच्यानंतर ज्यांनी मला शिक्षण घ्यायला सांगितलं आणि मला पहिली नोकरी दिली ते प्राचार्य मधवाणा सर, जे कॉलेजचे प्राचार्य होते ते. त्यानंतर ज्यांनी मला अकाउंटन्सी शिकवलं ते माझे मित्र श्रीनिवास भोसले, चार्टर्ड अकाउंटंट. नंतर ज्यांनी मला नोकरीमध्ये घेतलं ते पतंगराव कदम साहेब, मोठं केलं ते पतंगराव कदम साहेब, ज्यांनी मला तयार केलं ते डॉक्टर शिवाजीराव कदम साहेब, आणि ज्यानं मला राहायला घर दिलं आणि माझ्या पाठीशी अडचणीच्या वेळी कायम खंबीरपणे उभा राहिला तो डॉक्टर सतीश परांजपे. या 7 जणांचं मी कधीही ऋण विसरू शकत नाही. आणि जेव्हा मी शिक्षण क्षेत्रामध्ये 25 वर्ष काम केल्यानंतर मी एक मोठा कार्यक्रम केला होता सांगलीमध्ये. शेखर गायकवाड साहेब त्याला प्रमुख पाहुणे होते आणि त्यावेळी जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकारी तत्कालीन.
आणि मी माझ्या आईचा, माझ्या बायकोचा, सतीश परांजपे आणि भोसले सर, मधवाणा सर यांचा सर्वांचा जाहीर सत्कार स्टेजवर केला, सर्वांना नमस्कार केला, प्रणाम केला. माझ्या बायकोला मी नमस्कार केला, कारण तिनं जर पुढाकार घेतला नसता तर ह्या गोष्टी झाल्या नसत्या.
बरोबर.
आणि हे झाल्यानंतर कोविडच्या काळात 2020 साली मी रिटायर झालो सांगलीमध्ये, जवळजवळ 29 वर्षाची सेवा करून. आणि त्यावेळी परिस्थिती अवघड होती, सर्व ठिकाणी निराशेचं वातावरण होतं. जेव्हा मी फार्म हाऊसला यायचो, मी त्यावेळी बालाजीनगरला राहत होतो बंगल्यामध्ये, तर इथं मुलं ही ग्रामीण भागातील सगळी वंचित समाजाची ही मुलं आहेत सगळी. ती शाळा नाही, एकाच ठिकाणी घोळका करून बसायचे, कोणाकडे मोबाईल एक असायचा, त्यातनं काय बघायचे, आणि शिस्त नव्हती, तोंडात शिव्या वगैरे. मग मी विचार केला की जेव्हा मी गाडी घेऊन येतो, ते गाडी गेटमधनं आत आल्यानंतर गेटचा दरवाजा बंद होतो, ही मुलं बाहेरच असतात. माझा आत बंगला आहे, आत काय काय आहे, TV आहे, हे आहे, थिएटर आहे, ह्या मुलांना जिज्ञासा असणार आहे की काय आहे काय नाही. आणि त्याचबरोबर एक चीड सुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण आपल्याकडे नाही, सगळे पत्र्याच्या छोट्या घरात राहतात.
आणि मी म्हटलं की ही मुलं माझ्याबरोबर पाहिजेत, ही आमचीच मुलं आहेत. म्हणून मी त्या मुलांना एकत्र करून त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी मी घेतली आणि आजही 5 वर्ष झाली त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी, त्यांना वह्या, पुस्तकं, फी, बाकी काही खर्च असेल, त्यांचं पालक म्हणून शाळेत जाणार, त्या मुलांना दररोज सकाळी 22 मुलांना मी शाळेत सोडतो.
हो, मध्यंतरी तुमची ती व्हिडिओ क्लिप पण व्हायरल झाली होती.
हा, 20-22 मुलांना मी सकाळी उठवून चहा पाजून माझ्या गाडीतनं मी स्वतः शाळेत सोडतो.
हम्म.
आणि 42 मुलांचं आयुष्य हेच आमचं आता दोघांचं, माझ्या आणि माझ्या पत्नीचं हे स्वप्नच आहे की त्यातल्या मुलांना, प्रत्येक मुलांना त्यांच्या पायावरती उभा करायचं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या मुलांना भेटल्यानंतर त्यांना विचारलं तुला काय व्हायचं आहे, तर प्रत्येकाचं एकच उत्तर असतं, मला आर्मीत जायचं आहे, देशसेवेसाठी जायचं.
हा, म्हणजे देशसेवेसाठी त्यांना जायचं आहे.
आणि म्हणून मग ते इथिक्स असतील किंवा काय केलं पाहिजे काय नाही. आज रविवारी आता त्यांचं वाचन कट्टा चालू आहे. चांगले संस्कार आज आम्ही देतो. ज्या मुलांच्या तोंडात शिवीशिवाय काय नसायचं, त्यांच्या तोंडात आज संस्कृत श्लोक आहे, याचा आनंद मला वाटतो. जी मुलं 5वी 7वी नंतर शाळा शिकायची नाही, नोकरीला म्हणजे कुठेतरी हमाली म्हणून जायचं, आज माझ्या ह्या समूहातील 5 मुलं मागच्या 10वी झाली, भले 37-38% मार्क पडले, पण त्यांचं शिक्षण पुढे चालू आहे.
हो.
आणि मग त्यांच्यातलं स्किल जे काही आहे ते पाहून त्यांना त्यांच्या पायावरती उभा करण्याचा प्रयत्न. आज 3-4 मुलांना आम्ही त्यांच्या पायावरती उभं केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
काही लोकांना घरं नव्हती, पत्र्याच्या घरामध्ये राहत होते, त्यांना बँकेचं कर्ज मिळवून देऊन स्वतःची घरं झाली त्यांची, महिन्याला हप्ता भरतात ते, हप्ता भरण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण करून दिली. आणि एक या गल्लीपुरता तरी एक वेगळा प्रयोग आम्ही करतोय आणि त्याला आम्हाला यश येतंय. आणि आज आम्ही दोघंही, आम्ही सरकारी नोकरीत नव्हतो तेव्हा आम्हाला पेन्शन नाही, काही नाही, आम्हाला दुसरं काही उत्पन्न साधन नाही, परंतु आम्ही दोघंही आमचा खर्च अगदी कमी करून आम्ही स्वतः काहीही घेत नाही आणि येणारा पैसा की फळं विकून असतील किंवा आणि कोणी काय मदत केली असतील, सर्व या मुलांच्यावरती खर्च करतो. मुलींना सायकली असतील, मुलांना दप्तर असतील, वह्या असतील, पुस्तकं असतील, कॅल्क्युलेटर असेल, कॉम्प्युटर असेल, काही फी भरायची असेल, त्यांना ट्रिपला पाठवायचं असेल, तर हे सर्व आम्ही गेली 5 वर्ष करतोय आणि त्यातनं आम्हाला खूप खूप समाधान मिळतंय. म्हणजे पहिली इनिंग आमची हॉटेल मधुबनची, दुसरी इनिंग भारती विद्यापीठातली, त्याच्यामध्ये तिसरी इनिंगमध्ये भारती विद्यापीठ आणि मधुबनच्या मध्ये जे आमचा 5 वर्षाचा संघर्षाचा काळ होता, ते हा मेस आणि ते करून आज चौथा आम्ही एका वेगळ्या टप्प्यावरती आलो जिथं समाधान जास्त आहे, मानसिक समाधान जास्त आहे की आज मला माझ्या इतका आनंदी कोण नाही.
म्हणजे मेस वगैरे तुमचं जो कार्यकाळ होता. हो हो हो, मानसिक समाधान. हो.
आमच्या गरजा काहीच नाही आहेत.
ते एकंदरीत तुमच्या बोलण्यातून किंवा हावभावातून लक्षात येतं सर.
काहीच गरजा नाही आमच्या दोघांच्या. फॉर्च्युनेटली एक मुलगा आणि मुलगी आहेत, दोघांची लग्न झाली, दोघंही त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये सुखी आहेत. ते आमच्यावरती अवलंबून नाही, मी त्यांच्यावरती अवलंबून नाही. त्यामुळं उद्याचं काय फारसं साठवून ठेवणं हे वगैरे असं नाही आहे. जे काय आहे ते आलोय ते देऊन टाकणं.
बरोबर बरोबर.
थोडंफार असेल पण जे काय असेल तर एकत्र राहणं, ह्या मुलांचं आयुष्य घडवणं. आणि जेव्हा ह्या मुलांचं प्रेम असतं, सकाळी गाडीमधून सोडायला जाताना मी एक दिवस नसलो तरी ते नाराज होतात. हा जो आनंद आहे, हा आनंद ह्या बाकी सुखाच्या पैसे विषयाच्या पलीकडचा आहे.
हो.
आणि त्यामुळे एक या टप्प्याला आम्ही दोघंही नवरा बायको एक वेगळं आयुष्य जगतोय. सर्व आयुष्यातले वेगवेगळे टप्पे, वरती गेलो खाली गेलो, पण जिद्द सोडली नाही. आणि शिक्षण, जिद्द, आईवडिलांचे आशीर्वाद ह्याच्यामुळं आयुष्य कसं संपन्न बनतं ते माझं उदाहरण आहे.
नक्कीच सर. तर सरांचा पूर्ण आपण जीवन परिचय ह्या निमित्तानं ह्या मुलाखतीच्या सत्रामधून जाणून घेतलेला आहे. आणि जो चढ उताराचा काळ असतो हा प्रत्येकाला असतो. एकदा दरी असल्यानंतर परत डोंगर येणार हे निश्चित असतं. तर अशा पद्धतीचा सरांचा हा संघर्षमय काळापासून आता जे सुखकर जीवन झालं त्यामागचं त्यांचा त्याग, त्यांचे कष्ट, ह्या सगळ्या गोष्टींची आपण आज अगदी परिपूर्ण अशी माहिती घेतली. सरांना मी उदंड आयुष्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन मुलाखतीच्या सत्रासहित. तत्पूर्वी आमच्या चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.